नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादआस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज ना आपण एक पोह्यांपासून मस्त आणि भन्नाट रेसिपी बघतोय, जी तुम्ही आधी कधी खाल्ली किंवा ऐकली पण नसेल. रेसिपी सुरू करण्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता इथं बघा, मी एक वाटी इतके हे पोहे घेतलेत, जे आपण कांदे पोहेसाठी वापरतो तर मी तेच पोहे घेतलेत. आपण सकाळच्या नाश्त्यामध्ये बऱ्याच वेळा कांदे पोहे वगैरे करतोच, पण तेच तेच खाऊनही कधीतरी कंटाळा येतो. काहीतरी वेगळं बनवावं म्हटलं की काय हा मोठा पडणारा प्रश्न असतो. अशा वेळी आपण त्याच पोह्यांपासून मस्त अशी भन्नाट वेगवेगळ्या रेसिपी बनवू शकतो. त्यातलीच ही एक खास अशी रेसिपी आहे. तर आता हे पोहे सुरुवातीला आपण स्वच्छ असे धुवून घेणार आहोत. पोहे स्वच्छ धुवून झाले की ह्यातलं जे काही पाणी आहे ते आपण निथळून घेणार आहोत. आता बघा, पाणी चांगलं निथळलं गेलं आहे आणि पोहे देखील बऱ्यापैकी थोडेसे मऊ पडलेत. आता आणखीन जास्त पोहे मऊ पडावेत म्हणून ह्यामध्ये आपण आता पाव वाटी इतकं पाणी घालतोय, जेणेकरून पोहे ना अगदी छानपैकी असे मऊसूत भिजतील. आता हे सगळं छान असं मिक्स करून एक 5 ते 7 मिनिटं एका साईडला ठेवून देणार आहोत, जेणेकरून जे काही आपण पोहे भिजवलेत ते अगदी छानपैकी असे मऊसूत भिजतील. आता बघा, 5 ते 7 मिनिटं पण झालेली आहेत आणि पोहे अगदी मस्तपैकी मऊ झालेले आहेत, अगदी छान बारीक होत आहेत. तर आता हे संपूर्ण पोहे आपण एका ताटामध्ये किंवा अशा पद्धतीनं परातीमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर आता हे जे पोहे आपण आहे ते हाताने चांगले असे मळून घ्यायचे आणि याचा एक चांगला असा गोळा करून घ्यायचा. पोहे चांगले मळल्यामुळे काय होतं, पोह्याचा चांगलासा एक लगदा तयार होतो. बऱ्याच वेळा तर आपण कांदे पोहे, बटाटे पोहे किंवा सीझनमध्ये असेल तर आपण मटार पोहे वगैरे बनवतोच बनवतो, पण मुलांना पण काहीतरी वेगळं बनवून दिलं ना की मुलं मोठे सगळे खुश होतात, म्हणून अशी वेगळी रेसिपी काहीतरी बनवायला खूप चांगलं वाटतं. तर आता बघा, ह्याचा जो गोळा आहे तो मी चांगला असा मळून घेतलेला आहे. तर आता ह्यामध्ये आपण काही पदार्थ घालूयात. त्यामध्ये सुरुवातीला मी बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली हिरवा मिरची, त्यानंतर 1 चमचा जिरे घातले, 1 चमचा मी ठेचून घेतलेलं आलं लसूणची पेस्ट, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, 2 मीडियम साईजचे बटाटे घेतलेत, हे उकडून घेतले आणि ह्याच्यावरची सालं काढून घेतली. आता हे दोन्ही बटाटे आपण अशा पद्धतीनं बारीक खिसणीनं खिसून घेणार आहोत. तुम्ही खिसणीनं खिसून किंवा मग हे बटाटे मॅश पण करू शकता. बटाट्यामुळं आपल्या ह्या रेसिपीला छान असा बाइंडिंग आणि त्याबरोबर मस्त अशी चव पण येते. आता ह्यामध्ये काही मसाले घालूयात. त्यामध्ये चाट मसाला पाव चमचा, चवीनुसार मीठ घातले. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पाव चमचा काश्मीरी लाल तिखट हे रंगासाठी वापरले आहे, पाव चमचा हळदपूड वापरली, पाव चमचा धणे जिरे पूड, पाव चमचा गरम मसाला वापरला. आता हे सगळे मसाले आणि जे काही घातलेले जिन्नस आहेत ते सगळे बघा सुरुवातीला चांगले असे मिक्स करून घ्यायचे. तुमच्याकडे जर असतील तर तुम्ही ह्याच्यामध्ये खिसून घेतलेला गाजर, मॅश करून किंवा उकडून मॅश करून घेतलेले मटार, जे काही तुम्हाला आवडतं त्या भाजी देखील तुम्ही ह्याच्यामध्ये बारीक चिरून घालू शकता.
आता ह्याच्यामध्ये आपण काश्मीरी लाल तिखट वापरलेलं आहे. तुम्ही इथं हिरवी मिरची स्किप करून पूर्ण काश्मीरी लाल तिखट पण वापरू शकता. आता बघा हा चांगला गोळा असा मळून घेतला. आता ह्याला चांगलं बाइंडिंग यावं म्हणून मी 2 चमचे इतकं तांदळाचं पीठ घालते. तांदळाच्या पिठामुळे काय होतं, ह्या रेसिपीला चांगलं बाइंडिंग तर येतच, त्याबरोबर ही रेसिपी कुरकुरीत देखील व्हायला मदत होते. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तुम्ही तर 2 चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ देखील याच्यामध्ये वापरू शकता. आता हे सगळं बघा पुन्हा चांगला गोळा करून घेतला. आता गोळा बघा अगदी परफेक्ट झालेला आहे. गोळा थोडा चिकट वाटतोय त्यामुळे मी थोडंसं तेल याच्यावरती घातलं आणि हे पुन्हा सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं. ह्याच्यामध्ये आपण वरून पाणी वगैरे न काही घालता हा गोळा मळून घेतलाय. आता गोळ्याला पण बघा बाइंडिंग पण अगदी मस्त आले आणि गोळा पण अगदी परफेक्ट असा आपला हा जो आहे तो बनवून तयार झालेला आहे. आता ना थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून आपण ह्याला चपट्या आकारामध्ये याचे गोळे भरून घ्यायचे. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही ह्याला थोडेसे लांबट आकारामध्ये देखील बनवू शकता. तर मी अगदी बघा अशा पद्धतीने हे बनवलेत. आता बाकी देखील आपण सगळे अशाच पद्धतीने बनवून घेणार आहोत. जर थोडंसं हाताला चिकट असं वाटलं तर पुन्हा थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं, जेणेकरून हे पीठ हाताला चिकटणार नाही. सगळे गोळे बघा आपले करून झालेले आहेत. त्यानंतर इथं बघा एक मी छोटी वाटी घेतली आणि ह्यामध्ये मी 2 चमचे तांदळाचं पीठ वापरते. आता ह्यामध्ये आपण चिमूटभर मीठ घालूयात, जेणेकरून तांदळाची जी काही आपण स्लरी बनवणार आहोत त्यामध्ये देखील याला छानपैकी मिठाची चव येईल. आणि आता आपण थोडं थोडं पाणी घालून याची एक दाटसर अशी एक स्लरी बनवून घेणार आहोत. ही स्लरी बनवताना ना खूप पातळ बनवायची नाही, कारण जर खूप पातळ झाली तर मग त्याला आवरण असं म्हणावं असं घट्ट येत नाही. थोडंसं जाडसर असेल ना तर रेसिपी बनताना पण अगदी कुरकुरीत बनते. तर आता इथं बघा तांदळाची जी काही स्लरी आहे तर ती मी अशा पद्धतीनं करून घेतली. जास्त पातळही नाही आहे आणि जास्त घट्टही नाही आहे. त्यानंतर इथं बघा आता मी ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. तर हे घरी तयार करून घेतलेले ब्रेड क्रम्स आहेत. तर ब्रेड जे असतात ते आपण घ्यायचे, थोडेसे मोठे मोठे तुकडे करून एखाद्या कढईमध्ये हे नुसतेच भाजून घ्यायचे. ते भाजून गेले की त्यानंतर हातानं किंवा मिक्सरमध्ये त्याचा बारीक चुरा करून घ्यायचा आणि आपले घरच्या घरी ब्रेड क्रम्स तयार होतात. तर आता ह्यातले जे कटलेट आहे ते मी अशा पद्धतीनं तांदळाच्या स्लरीमध्ये बुडवून घेतले आणि त्यानंतर बघा आपण ब्रेड क्रम्समध्ये हे चांगल्या पद्धतीनं घोळून घ्यायचे. वरून असे ब्रेड क्रम्स लावल्यामुळे काय होतं, रेसिपीला छान असा कुरकुरीतपणा येतो. तुमच्याकडे जर ब्रेड क्रम्स वगैरे नसतील तुम्ही नुसतं जर आपण कटलेट गोल गोल करून घेतले ते देखील फ्राय करून ही रेसिपी बनवू शकता. पण माझ्याकडे ब्रेड क्रम्स होतं आणि अजून जास्त क्रिस्पीनेसपणा यावा म्हणून मी अशा पद्धतीनं तांदळाची स्लरीमध्ये हे छानपैकी असं घोळवून घेतले. हे सगळे कटलेट छानपैकी घोळवून झाल्यानंतर गॅसवरती एका कढईमध्ये बघा मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर गॅस मीडियम करायचा आणि ह्यामध्ये मावतील तितके आपण आता हे कटलेट अशा पद्धतीनं तेलामध्ये सोडून द्यायचे. आता कटलेट टाकल्या टाकल्या आपण हे लगेच न हलवता 2 मिनटं वाट पाहायची. थोडंसं ते सेट झाले की त्यानंतर अशा पद्धतीनं चमच्यानं हे आलटून पालटून मस्तपैकी गोल्डन ब्राऊन रंगावरती हे कटलेट सगळे फ्राय करून घ्यायचे.
अगदी मस्त तयार होतात. अजिबात हे तेलकट होत नाहीत, जास्त तेलही पित नाहीत आणि त्याबरोबर ना एकदम एक्स्ट्रा क्रिस्पी बनतात. जर तुम्ही देखील अशा सगळ्या टिप्स वापरून हे जर पोह्याचे कटलेट किंवा बऱ्याच जणांना पोहा वडा देखील म्हणतात, तर हे तुम्ही बनवले तर मला खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी खूप म्हणजे खूप आवडेल आणि एकदा बनवून बघितल्यानंतर तुम्ही नेहमी बनवाल ह्याची मी तुम्हाला खात्री देते. तर आता बघू शकता 3 ते 4 मिनिटांमध्ये बघा आपले जे कटलेट आहेत ते अगदी छान गोल्डन ब्राऊन रंगावरती फ्राय झालेत. तर ते तेल निथळून काढून घेतले आणि अगदी अशाच पद्धतीने आपण बाकी सगळे देखील कटलेट हे तेलामध्ये फ्राय करून घेतोय. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ आले याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच तुमच्या मोबाईलवरती बघायला मिळतील. तर सगळे कटलेट बघा आपले अगदी मस्तपैकी तळून तयार झालेत. रंग तर सुरेख आलाय आणि दिसतानाच ते खूपच जास्त एक्स्ट्रा क्रिस्पी दिसतात, बघता क्षणी खावेसे वाटतात. मी तुम्हाला एक करूनही दाखवते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की हे किती क्रिस्पी बनले. तर ह्याच्या आवाजावरून तुमच्या लक्षात आलं असेल की आपण जे काही कटलेट बनवले ते अगदी एक्स्ट्रा क्रिस्पी असे बनलेत आणि आतून देखील ते बघा अगदी मस्त सॉफ्ट बनलेत, वरून कुरकुरीत आणि आतून असे मऊ असे छानपैकी हे पोह्याचे कटलेट तयार झाले आहेत. हे तुम्ही टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकता. तर तुम्हाला माझी आजची ही युनिक पोह्यांची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समधून सांगायला विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून छान कमेंट्स करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.